विटा पोलिसांनी एखाद्या आरोपीला जशी वागणूक देतात तशी वागणूक एका वकिलांना दिली आहे. मध्यरात्री घरातून ओढून काढत फिल्मी स्टाईलने अपहरण केल्याप्रमाणे गाडीत घालून घेऊन पोलीस ठाण्यामध्ये आणत डांबून ठेवले. याबाबत संबंधित वकिलांची तक्रार देखील घेतली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या बार काउन्सिलच्या सदस्यांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांची भेट घेत संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. जर कारवाई झाली नाही तर कायदेशीर लढा उभारण्याचा इशारा यावेळी दे- त्यांनी दिला. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की रविवारी मध्यरात्री पोलीस अधिकारी व कर्मचारी ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्यात वाद झाल्यानंतर घरी येऊन सी सी टी व्हीमध्ये झालेले चित्रीकरण व त्या अनुषंगाने असणारी सर्व मशिनरी कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल नसताना व कोणत्याही गुन्ह्यात सी सी टी व्ही फुटेजची आवश्यकता नसताना ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या परवानगीशिवाय जबरदस्तीने काढून घेऊन ते नष्ट करण्याच्या दृष्टीने घेऊन गेले. घडलेल्या प्रकाराचे चित्रीकरण हे समाजमाध्यमावर प्रसिद्ध झाल्यानंतर दिनांक तीन ऑगस्ट रोजी पोलीस अधिकारी कांबळे यांनी ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना प्रसिद्ध झालेले चित्रीकरण तात्काळ थांबवा, अन्यथा तुमच्यावर जातीवाचक शिवीगाळ केल्याबाबत तसेच विनयभंग केल्याबाबतचा गुन्हा दाखल करेन अशा प्रकारची धमकी दिलेली आहे. ॲडव्होकेट विशाल कुंभार हे कायद्याचे पालन करणारे व कायदा जाणणारे व्यक्ती आहेत. तसेच त्यांना समाजामध्ये एक मान सन्मान आहे. असे असताना अशा सन्माननीय नागरिक व्यक्तीबरोबर मध्यरात्रीच्या वेळी कायद्याचे पालन न कायदा सुवि सुव्यवस्था ज्यांनी राखणे आवश्यक आहे अशा पोलीस कर्मचारी व अधिकाऱ्यांनी कायदा सुव्यवस्था यांचे कोणत्याही प्रकारचे पालन न करता घटनाबाह्य कृत्य करून ॲडव्होकेट विशाल कुंभार व त्यांच्या कुटुंबियांना दिलेला नाहक त्रास, मारहाण, धक्काबुक्की, शिवीगाळ, धमकी याबाबत संबंधित पोलीस कर्मचारी व अधिकारी यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी, अन्यथा आमच्या संघटनेमार्फत योग्य त्या कायदेशीर मार्गाने आपल्या वरिष्ठांकडे अथवा योग्य त्या न्यायालयामध्ये दाद मागण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे.
दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे बाराच्या सुमारास काही पोलीस आमच्या अंगणामध्ये येऊन काही डिस्टर्बन्स करत होते. गेली सात ते आठ महिने आमच्या अंगणामध्ये हा प्रकार चालू आहे आणि त्यांच्या या प्रकारामुळे आमची झोपमोड होत होती आणि व वडील वयस्क असल्यामुळे त्यांना नंतर झोप येत नव्हती. अनेक वेळा हे आम्ही पोलिसांना समजवलं की तुमची जी काही कारवाई, कोम्बिंग ऑपरेशन आहे ते शांतपणे करा किंवा जे कोण आहे त्याला घेऊन जात जावा, फक्त आम्हाला सगळ्यांची झोप मोड करू नका असं सांगितल्यानंतर त्यामध्ये जे P S I Salunke sorry P P S Jayashree Kamble नावाच्या ज्या पी एस आय होत्या त्या आणि त्यांच्यासोबत जे आठ पोलीस कर्मचारी होते त्यांनी मला तुला काय लय समजते का किंवा तू फार शहाणा झालास का असं म्हणून माझ्याशी हुज्जत घालण्यास चालू केली. त्यानंतर मी आत गेल्यानंतर आमच्या वडिलांशीही हुज्जत बरा वेळ घातली. म्हणून त्यांना मी सौम्य भाषेत, मॅडम आपलं जे काय आहे ते मी उद्या येऊन तुम्हाला पोलीस स्टेशनला भेटून सांगतो असं सांगत असताना त्यांनी अजून एक गाडी बोलवून घेऊन मला घरातून ओढून काढून फरफटत नेऊन गाडीमध्ये टाकले. ज्यावेळी मला फरफटत नेते त्या माझे वयस्क आई वडील, माझी भावाची मुलगी ह्यांना सगळ्यांना धक्काबुक्की करून मला पोलीस स्टेशनमध्ये तिथनं नेलं. मधल्या काळात गाडीमध्ये माझं अक्षरशः नरडं दाबून माझ्या तोंडात कसली तर पांढरी पावडर घालण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळी मला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले त्यानंतर मला मागणं माझा एक ज्युनियर काय कपडे घेऊन आला की हे कपडे घालून बसा म्हणून. त्यानंतर काही वेळाने त्यांच्या लक्षात आलं मी वकील आहे. त्यावेळी त्या मॅडमनी मला निरोप पाठवला की एकतर तुमच्या मोबाईलचा पासवर्ड द्या आणि तुमच्या घरचा सी सी टी व्हीचा डी व्ही आर द्या, नाहीतर मी तुमच्यावर तीनशे चोपन्न आणि ॲट्रॉसिटी दाखल करणार आहे. त्यावेळेपर्यंत मला त्या मॅडमचं नाव आणि त्या आठ लोक बाकीच्या दहा लोकांचं नाव मा माहीत नव्हतं. त्यानंतर सुमारे दोन ते तीन तास मला बसवून ठेवल्यानंतर ज्यावेळी मी माझा मोबाईलचा पासवर्ड द्यायला तयार झालो आणि मोबाईलचे सी व्हिडिओ डिलीट करायला तयार झालो आणि घरचा डी व्ही आर देतो असं म्हणल्यानंतर त्यांनी मला सोडलं. मी घरी जाईपर्यंत दोन कर्मचारी पोलीस स्टेशनचे माझ्या घरामध्ये घुसून जबरदस्तीने घरातला डी व्ही आर त्याच्या पिना उपसून काढून घेऊन गेलेले आहेत. या सगळ्या बाबतीचं C C T V footage माझ्याकडे उपलब्ध आहे. ते सगळं मी रे रिकवर करून त्यानंतर फेसबुकवर टाकल्यानंतर हे सगळ्यांना लो लक्षात कर्म प्रकार आला. त्यानंतर आम्ही सगळे विटा बार असोसिएशनचे पदाधिकारी आणि सभासद ज्यावेळी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये विटा पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेलो त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आम्ही तुमची तक्रार घेणार नाही. विट्याच्या डी एस पींनी सुद्धा आमची तक्रार नाकारली. म्हणून आज आम्ही एस पी एस पी साहेब सांगली जिल्हा आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये येऊन निवेदन दिलेले आहे. ते काही कारवाई करणार ते ह्यानंतर आमचा पुढचा विटा बार संघ जे काय सांगेल त्याप्रमाणे कारवाई चालू राहणार.
गुन्हा दाखल करून घेतला का?
आज अखेर गुन्हा दाखल झालेला नाही. एस पी साहेबांनी आज आम्हाला गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
विटा येथील आमचे ॲडव्होकेट बंधू विशाल कुंभार साहेब यांच्या बाबतीत विटा पोलीस स्टेशनकडून जे अमानुष कृत्य झालं आणि त्यांना जे चुकीच्या पद्धतीने जे वागणूक दिली गेली, ॲडव्होकेट विशाल कुंभार आणि त्यांच्या कुटुंबावरती दोन तारखेला रात्री पावणे बाराच्या दरम्यान जो त्यांच्या घरी जाऊन जो पोलिसांनी चुकीच्या पद्धतीने तिथं त्यांच्याशी वाद घातलेला दिसतोय. C C T V footage Kumbhar साहेबांच्याकडनं आम्हाला जे उपलब्ध झाले त्याचं परिस्थिती बघता कोणतंही त्यांच्याकडं कारण नसताना किंवा ते कुठल्याही गुन्ह्यात तिथं त्यांच्याकडं व्यक्तीचा तपास नसताना तिथं येऊन त्या कुटुंबांना त्यांनी त्रास दिलेला आहे असं दिसतंय. ॲडव्होकेट विशाल कुंभारांच्या सांगण्यामधून असं दिसतंय की हे बऱ्याच दिवसापासून चालू आहे तिथं आणि त्यांनी वेळोवेळी याबद्दल पोलीस खात्याला तुमची कारवाईला त्यांनी काही विरोध केलेला नाही, तुम्ही या कारवाई करा पण सर्वसामान्यांना त्रास होऊ नये याबाबत दक्षता घ्या असं त्यांना विनवणी केली होती. पण त्या दिवशी शनिवारी रात्री हा त्यांचा पोलिसांचा चुकीच्या पद्धतीने त्यांनी ते कृत्य केलेलं आहे. ॲडव्होकेट विशाल कुंभार हे स्वतः दिवाणी प्रॅक्टिस करतात, ते विट्यातील ज्येष्ठ ॲडव्होकेट विनोद गोसावी साहेबांचे ज्युनियर आहेत आणि खूप ते स्वतः देखील प्रतिष्ठित वकील कुंभारवाड्यामध्ये ते राहतात. आणि या झालेल्या कृतीच्या संदर्भात त्यांनी विटा पोलीस स्टेशनला त्यांना चुकीच्या पद्धतीनं ओढून त्यांना जे धाक तपासा दाखवून त्यांना जे पोलीस स्टेशनला जे अरेस्ट करायला घेऊन गेले होते हे बघता ही अतिशय चुकीची घटना आहे आणि या बाबतीत त्यांनी पोलीस स्टेशन विटा पोलीस स्टेशनला अर्ज दिला, पण त्या अर्जाची त्यांनी काही दखल घेतलेली नाही असं दिसून येते. या बाबतीत आम्हा वकील संघटनेच्या सर्व मा पदाधिकाऱ्यांच्याकडं ॲडव्होकेट विशाल कुंभार आणि आमचे सर्व जिल्ह्यातले तालुका अध्यक्ष आणि विटा बारचे अध्यक्ष विजय जाधव, आमचे सचिन माजी अध्यक्ष सचिन जाधव या लोकांनी पुढाकार घेऊन या झालेल्या घटनेबाबत विटा बारने पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. तक्रार वजा निवेदन दिलेलं आहे की याच्यावर योग्य ते या पोलीस अट्रॉसिटीच्या अगेन्स्ट तुम्ही कंप्लेंट त्याची तक्रार दखल घेऊन त्यांच्याविरुद्ध कारवाई व्हावी असं निवेदन देऊन त्यांच्याकडं हे तक्रार दिलेली होती. पण आज अखेरपर्यंत पोलिसांनी काय त्याचा कॉग्निझन्स घेतला आहे किंवा त्याची दखल घेतल्या असं दिसत नाही. आणि म्हणून सांगली जिल्हा बार, जे सांगली जिल्ह्यामध्ये जे तालुका बार आहेत आणि सांगली जिल्हा सांगली वकील संघटना सांगली, आम्ही सर्वांनी आज या बाबतीत ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यांच्या कृतीचा निषेध, पोलिसांच्या कृतीचा निषेध केलेला आहे. आणि आज माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय एस पी साहेब यांना आम्ही आज जाऊन आमच्या संघटनेच्या आणि सर्व जिल्ह्यातल्या संघटनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. प्रशासकीय हे जिल्ह्यातले प्रशासकीय अधिकारी हे आणि एस पी साहेब याबाबत योग्य ती दखल घेतील आणि आम्ही पुरावे पण त्यांच्याकडे दिलेले आहेत, त्याचं अवलोकन करून आणि माहिती घेऊन मला वाटतं आहे की याबाबत योग्य ती कारवाई त्या ज्या संबंधिताच्या विरोधात होईल अशी आम्हाला आशा आहे. त्यानंतर जर नाही झालं असं काय तर याबाबत आमची वकील संघटना, जिल्ह्यातल्या सर्व वकील संघटना एकत्र येऊन पुढील दिशा ठरवतील.